10-10 कोटी जरी त्यावेळी पटकन दिले असते गावाला, तर काही ना काही थोडंफार कामं 10-10 कोटीची झाली असते, पण 140 कोटीचा गाजरच झाला. खासदारांना आम्ही तीन तीन वेळा निवडून दिलं, तर ते सुद्धा जसं पाहिजे तसा ह्या खोनी गटामध्ये काय त्यांचं म्हणजे तसं काय त्यांना दाखवण्यासारखं काय केलं? निलजे हे महापालिकेत येतो तर महापालिका बघून घेईल, परंतु तसं काही घडलं नाही. आणि त्याच्यात पण सुद्धा आमच्या अधिकारी सांगितलं त्यावेळी की नाही, खासदारांचा हस्तक्षेप आहे, तुम्ही जैसे ते ठेवा. काम जर होत असेल तर कुणाच्याही माध्यमातून झालं तरी मी त्याचं हमेशा स्वागत केलेलं आहे आणि स्वागतच करेल. वसंत जाधवला मी चार वेळा म्हटलेलं आहे की बाबा जा रे, अभिजितला वगैरे सांग, खासदारांच्या पीएला, आणि तिथं जी फाईल पडलेली आहे ती मंजुरी आहे. म्हणजे MIDCचा टॅपिंग झाला असता आणि त्या गावांना पाणी मिळालं असतं, पण तसं झालेलं नाही. सरकारमध्ये असून पण ते झालेलं नाही ना यांच्याकडून. तीन उमेदवार आहेत, हे तिन्ही तसे आमचे समाजाचेच आहेत आणि प्रत्येक माणूस जो निवडणुकीला उभा राहतो जिंकण्यासाठीच असतो. म्हणजे आपण काय त्यांना कमी लेखत नाही. म्हणजे भोईर साहेबच निवडून येतात, येणार असे म्हणायला हरकत नाही. आजच्या तारखेला तरी भोईर साहेबांना संधी परत द्यावा आणि जे काय आपली उरली सुरलेली कामं असतील तर ती नक्कीच करून घ्यावा.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण 14 गावातील उत्तर शिव या गावामध्ये आहोत. साहजिकच आहे, उत्तर शिव म्हटलं की माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील यांचं निवासस्थान आणि त्याच निवासस्थानी आपण आहोत.
त्यांची माफक अपेक्षा आहे, रस्ता नाही पाणी. बाकी ते कर्मनगरीवाल्यांची, विस्थापित लोकांची, बाकी काय, ते बाहेरून आलेली लोक आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या मताशी मी सहमत आहे. पाण्याबाबत जो काही दिरंगाई झाली टॅपिंगची, त्या मताशी मला खंत आहे त्यांच्या.
आपल्या समवेत रमेश कृष्णा पाटील आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, अवघ्या 2 दिवसानंतर मतदान आहे. आपण तर 14 गाव काय किंवा तुमचा खोनी गट काय पूर्णतः पिंजून काढलेला आहे आपल्या नेतृत्वाखाली. कसा लोकांचा प्रतिसाद भेटतोय आपल्या सुभाष गणू भोईर साहेबांना?
नाही, सुभाष भोईर साहेबांबद्दल बोलायचं तर अतिशय चांगला प्रतिसाद भेटतो, कारण त्यांचं हे लोकांशी असलेली कनेक्टिव्हिटी म्हणजे संपर्क, मग ते नात्यामधील असेल, कार्यकर्त्यांमध्ये असेल आणि त्या कालापासून पूर्वीपासून आणि जवळचेच असल्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद. आणि मला वाटतं असं म्हणायला लागेल की कधी न पुढे येणारी लोक, जुनी जाणती या भोईर साहेबांना येऊन पाठिंबा देतात, आम्हालाही सांगतात, साहेबांना जाऊन भेटतात. आणि त्यांनी जो काही 2014 ते 19 मध्ये इथं कामही तसंच केलेलं आहे, म्हणजे तो काही दाखवण्यासारखं काम आहे. आणि ते लोकांसाठी आज उदाहरण घेतला तर माझा उत्तर शिवपासून जो काही नारिवली बाल्याला जाणारा रस्ता होता, एकेकाली हे नारिवली बालेवाले दहिसर मार्गाने नवी मुंबई महापालिका किंवा तिकडं कुठे जायचं असेल ठाणा वगैरे जात होते, कारण तिथं ब्रिज नव्हता, ब्रिज पडलेला, लोखंडी ब्रिज. त्यानंतर भोईर साहेब निवडून आल्यानंतर आम्ही त्वरित त्या नाबार्डमधून वगैरे आणि आज लोक जातात त्या रस्त्यानी. म्हणजे अशी अनेक कामं आज नागावच्या बाबत म्हणायला झालं तर आम्ही 5 मिनिटात नागावला पोहोचतो, किंवा नागाव दहिसर हा पट्टातला जो काय खिडकालीचा आम्ही खिडकाली रस्त्यावरचा ब्रिज बनवला. असे बरेचसे ब्रिजेस नसतील तर त्यावेळी जे काय एकदम अतिशय खराब असलेले रस्ते वगैरे हे सुद्धा साहेबांच्या माध्यमातून, जसं आपला एक साधा तुम्हाला उदाहरण देऊन, म्हणजे आम्ही याचं एक व्हिजन ठेवलेलं आहे. व्हिजन असं ठेवलं की त्यावेळी की वाकलन ते करवले, म्हणजे MIDC ला जाणारा ते करवले तलोजा MIDC असेल, तुमचं आताचं एक वडवली ते आमचं सव्वे म्हणजे नारिवली गावातनं जातो तो, वडवली ते शिरडोन, किंवा हे तुम्हाला आता बोललो ते नागाव उत्तर शिव, उत्तर शिव खिडकाळी, असे बरेचसे कामं म्हणजे रस्त्यांचीच नाही तर असे त्यावेळी छोटी छोटी कामं असतील, म्हणजे सुरुवातच खरी कामांची झालेली आहे आणि कुठंतरी ते एकदम प्रगतीपथावर किंवा एक त्या विकास एक रूप घ्यायला लागलेलं, तर त्याच वेळी ते 2019ला ते माशी शिंकली आणि ते साहेबांना थांबावं लागलं. तर
सर, 2019 रणसंग्राम खूप वेगळा होता. शिवसेना एकत्र होती, परंतु शिवसेनेच्या आता दोन तुकडे झालेले आहेत, दोन विभाग झालेले आहेत आणि मताची विभागणी सुद्धा होणार आहे. मग त्यावेळी आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची किंवा कल्याण ग्रामीणच्या उमेदवार सुभाषजी गणू भोईर साहेबांची कशी रणनीती असणार आहे?
नाही, नाही, दोन तुकडे जरी झाले तरी उमेदवार पण तीन आहेत ना. त्यावेळी दोनच उमेदवार होते, म्हणजे रमेश पाटील आणि म्हणजे ते मनसेचे आणि ते मधला युतीमध्ये असलेले उमेदवार. आता तीन उमेदवार आहेत ना, म्हणजे तशी अडचण नाहीये. आणि साहेबांच्या बाबत फार वेगळा अनुभव, साहेबांचे रिलेशन असतील. आणि आज समजा जरी आम्ही शहरात प्रचाराला जात नसलो, आमच्या विभागापुरतं जरी असलो तरी आम्हाला त्याचा अपडेट येतो किंवा मीडिया असेल किंवा कशामधून असेल तरी अतिशय चांगल्या प्रकारे साहेबांना रिस्पॉन्स मिळतो. म्हणजे आता ते तीन उमेदवार आहेत, हे तिन्ही तसे आमचे समाजाचेच आहेत आणि प्रत्येक माणूस जो निवडणुकीला उभा राहतो जिंकण्यासाठीच असतो, म्हणजे आपण काय त्यांना कमी लेखत नाही. परंतु ओव्हरऑल जर आत्ताचा जर बघितला आपण तर भोईर साहेबांना म्हणजे भोईर साहेबच निवडून येणार असे म्हणायला हरकत नाही आजच्या तारखेला तरी.
सुभाष भोईर साहेबांचं ध्येय धोरण काय असणार आहे?
नाही, आता तुम्ही काय सांगितलं की 2014 ते 19 हे तर समोर आहेच, कामं केले, आणि 19 ते आता 24 आमदार राजूदादा पाटील यांच्या माध्यमात त्याच्यात नक्कीच तफावत आहे, नक्कीच तफावत आहे. कारण कामांमध्ये माझ्या विभागापुरतंच बोलेन मी, खोनी गटापुरतं, मी काय अख्ख्या मतदारसंघाबद्दल बोलणार नाही, पण नक्कीच त्यांच्या कामामध्ये म्हणजे भोईर साहेबांच्या आणि यांच्या कामामध्ये नक्कीच तफावत आहे. आणि विषय राहिला आता राजेश मोरे जे काही यांच्यामध्ये, आता राजेश मोरे हा ठीक आहे, मतदारसंघ वगैरे जरी लढतो तरी प्रश्न असा येतो की खासदारांना आम्ही तीन तीन वेळा निवडून दिलं, तर ते सुद्धा जसं पाहिजे तसा ह्या खुनी गटामध्ये काय त्यांचं म्हणजे तसं काय त्यांना दाखवण्यासारखं काय केलंय? नाहीच ना. आज आमचा नावाली हॉस्पिटल 2000 कोरोना नंतर माझ्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही जे यो आणलेला पत्र आणलेला की बाबा ते निलजे बंद करून नावाली चालू करा. शेवटी ग्रामीण भाग आहे, निलजे हे महापालिकेत येतो, तर महापालिका बघून घेईल, परंतु तसं काही घडलं नाही. आणि त्याच्यात पण सुद्धा आमच्या अधिकारी सांगितलं त्यावेळी की नाही, खासदारांचा हस्तक्षेप आहे, तुम्ही जैसे ते ठेवा. तर असं नाही ना. आज इथं आणि दुसरी त्याच्या पुढे जाऊन की 2019 पासून आम्ही ग्रामपंचायत लढलो नाही, तर त्याच्यामुळे जो वित्त विभागाचा 15 वित्ताचा जो निधी येणार होता आम्हाला, तर आता माझ्याच ग्रामपंचायतला नारिवलीचे 25-30 लाख रुपये वार्षिक यायचं. आज तुम्ही एवढ्या वर्षाचा बघितला तर तो सुद्धा आज करोड रुपये जो काही येणार होते आपली निवडणूक ग्रामपंचायत न लढल्यामुळे अतिशय नुकसान झाला आमचा. इतका नुकसान झाला की कधी न भरून निघणारा नुकसान झाला. पण आता ह्या गोष्टी कसं होतं, आम्ही त्यावेळी महापालिका असावी त्या काळात म्हणजे ज्यावेळी तो बहिष्कार चालू झाला 98-90ला, त्यावेळी आम्ही महापालिका असावी ह्याच मताचा होतो. परंतु काही लोकांनी ते कुठेतरी निराशापोटी ते केलं आणि आताही आम्ही महापालिका असावी. आता जरी आम्ही ह्या सरकारमध्ये, शिंदे सरकारमध्ये काही लोक जात होती आणि ते केलं, आम्ही आजही त्याचं स्वागतच करतो, कधी विरोध केला नाही किंवा ते चुकीचं झालं असं कधीच म्हणणार नाही. परंतु ते त्याच्यावरच शेवटी तिथं काही त्याच्यातनं आउटपुट काय, आउटपुट काहीच निघत नाही ना. आज डम्पिंग असेल, आउटपुट काय निघालं? 140 कोटी कुठे आहेत? 140 कोटी, 140 कोटी जर आले असते श्रीकांत शिंदे यांनी केलेलं, तर आज 10-10 कोटी जरी गावाला दिले असते तर आज बघा तुम्ही पाणी आल्यामुळे गावात पूर्ण गाव संध्याकाळी पूर्ण भिजून, म्हणजे ड्रेनेज लाईन नाही काय, 10-10 कोटी जरी त्यावेळी पटकन दिले असते गावाला तर काही ना काही थोडंफार कामं 10-10 कोटीची झाली असते, पण 140 कोटीचा गाजरच झाला. म्हणजे खासदार साहेबांना आम्ही तीन तीन वेळा निवडून देऊन पण जे काही खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि आज सरकारमध्ये पण 2-2.5 वर्ष झाली सरकारमध्ये पण होते, आज ते काय रस्त्याचे कामं चालू आहेत, मान्य आहे मला, मला आनंदच आहे त्या गोष्टीचा. 30-32 कोटी पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून बजेटमधून, पीडब्ल्यूडीच्या बजेटमधून, कारण पत्र देणारा रमेश पाटील होता, पेपरवरचं माझंच पत्र आहे, हिरवे साहेब असताना त्यावेळी माझंच पत्र आहे की बाबा द्या, आणि ते आलं, मी त्याचंही स्वागत करतो. कारण काम जर होत असेल तर कोणाच्याही माध्यमातून झालं तरी मी त्याचं हमेशा स्वागत केलेलं आहे आणि स्वागतच करेन.
आरोग्य, शिक्षण, पाणी ही काय मूलभूत सुविधा आहेत, तरी तुमचे 14 गावं त्यापासून वंचित दिसतात. परंतु सुभाषजी गणू भोईर साहेब हे आमदारपद निवडून आल्यानंतर ते प्रश्न, गंभीर प्रश्न खंबीरपणे सोडतील का?
नाही, कसं आता तुम्ही पाणी म्हटलं तर पाण्याचा प्रश्न सोडवलेलाच आहे कुठल्या 10 गावांचा, आणि ते 4 गावांचा आहे. परंतु थोडंसं आम्ही या सरकार बदलल्यामुळं आम्ही थोडं, आणि माझा कालावधी संपला त्यावेळी थोडं मी बाजूला, थोडंसं बाजूला झालो, परंतु माझा संपर्क आजही MGP वाल्यांची ती स्कीम आहे 4 गावांची, मला जे करायचं ते मी करतोच आहे. त्यांना आले थोडासा FST म्हणतात त्याला, टॅपिंगचा इश्यू आहे तो, आणि भोईर साहेब निवडून आले तर तो काही विषयच राहणार नाही.
सर, तुम्ही आता म्हणलात कर्मनगरीमध्ये किंवा 14 गावामध्ये पाणी मिळतं, पण कर्मनगरी जशी तशी पोच आहे. कालच काही पदाधिकारी मला भेटले होते, कर्मनगरीच्या स्थानिक सदनिकाधारक आहेत त्यांना पाणी मिळत नाही, रस्त्याची दुरावस्था आहे आणि मोठे मोठे कंटेनर त्या रस्त्यावर येतात आणि जे काही ग्रामस्थ आहेत, सदनिकाधारक आहेत, त्यांना ये जाण्यासाठी खूप त्रास होतो. त्यावरती काय निर्णय करायचा?
नक्कीच तुम्ही बरोबर प्रश्न उपस्थित केला. आणि जो काय आता त्यावेळी कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, हे 25 लाख रुपये माझ्या जिल्हा परिषदनं झालेले, 25 लाख रुपये भोईर साहेबांच्या त्यावेळी ग्रामविकासनं झालेले. म्हणजे जे काही केले तिथेही आम्हीच केले. तुम्हाला आठवत असेल जिल्हा परिषदला मी असताना या 2 स्कीम राहिलेल्या माझ्या, सेपरेट पिंपरीला पाणी देणे, पिंपरी ठाकूरपाडा आणि कर्मनगरीला 1.75 कोटीची, ते माझ्याच काळातनं टेंडर आम्ही काढून घेतले जलजीवन मधून. आता मधल्या काळात काय झालं, तुम्हाला जसं आता मी बोललो की थोडं सरकार आल्यावर थोडंसं आम्हाला थोडं 2 पावलं माघार यावं लागलं, पण तरी ते कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचं काम आहे. आज तो कॉन्ट्रॅक्टर जातो, त्याचं रनिंग बिल काढायला खात्यामध्ये 5 रुपये नाहीत या जिल्हा परिषदेच्या, 5 रुपये नाहीत, तो कॉन्ट्रॅक्टर कामच करत नाही, तसंच पडलंय. माझ्या उत्तर शिवच्या समोर फुजी इंजिनिअरिंग शर्मा म्हणून तो 200-250 मीटर काम करत नाही. मी आणि माझा पोरगा स्वतः तिथं उभा राहून त्याला तो काम करून देत नव्हता, त्याला म्हणजे त्याला दम म्हणजे कायदा शिकवून ते काम करा आत्ताच करून घेतलंय महिन्याभर. मला हे सांगायचं आहे की जो काही कल्याण फाट्याला टॅपिंग होता त्यांचा बऱ्यापैकी ते 90% काम झालेलं आहे. टॅपिंग जो असतो MIDCच्या माध्यमातून त्याची फाईल अंधेरीला पडलेली आहे. मी किसन जाधवचं नाव घेईन, मी किसन जाधवला कसं आहे राजकारण म्हटलं की आमचे रिलेशन काय तुटलेलं नाही, कोण कुठल्या पक्षात असलं तरी आम्ही नमस्कार चमत्कार आमचा होत असतो. किसन जाधवला मी 4 वेळा म्हटलेलं आहे की बाबा जा रे अभिजितला वगैरे सांग खासदारांच्या पीएला, आणि तिथं जी फाईल पडलेली आहे ती मंजुरी आहे. म्हणजे MIDCचा टॅपिंग झाला असताना त्या गावांना पाणी मिळालं असतं, पण तसं झालेलं नाही. सरकारमध्ये असून पण ते झालेलं नाही ना यांच्याकडून. म्हणजे मी काय आरोप करतो अशातला भाग नाही. मग सरकार 2.5-2.5 वर्ष मिळाली ना, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टर टेंडर झाला कॉन्ट्रॅक्टर, पण टॅपिंगला काय अडचण होती? साधे टॅपिंग झाले. मी MIDC ला म्हणजे आम्हाला अंधेरीवरून जोपर्यंत येत नाही, ते अशा काही जे काय रखडलेल्या गोष्टी आहेत, मी तुम्हाला आश्वासन देतो, शब्द देतो. भोईर साहेब जसं झालं, आणि भोईर साहेबांचं तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. जे काय प्रशासनामध्ये तो त्यांचा काही ISI level असेल किंवा काही अतिशय चांगले संबंध आहेत, हे मी जवळून 2014 ते 2019 मी जवळून साहेबांजवळ काम केले बोल मला माहित आहे. आणि जो काही यांचा ह्यो प्रश्न असेल पिंपरीचा, हे आपला ठाकूर कर्मनगरीचा, तुम्हाला 1000% सांगतो. आणि त्या रस्त्यावर जर तुम्ही विषय घेतला ट्रक, आता मुलात प्रश्न कसा आहे, तिथं आहेत गोडाऊन, वेअर हाऊस आहे. आता ती कर्मनगरी हा वसाहत बसलेली आहे, हा गाव नाहीये.
हे महसुली गाव नाही, ते वसाहत बसलेले आहे. आम्हाला जे करायचं आता तिथं ट्रक काय येतात काय येतात तर तिथं त्यांनी पण बघितलं. आता तुमचे कमर्शियल सगळं तिथं आहे, त्यातल्या आज वजन काटेमध्ये काटे, आता वजन काटेवर ते ट्रक येणारच ना, त्याला कोण आता आमच्यासारख्याला पर्सनल जाऊन त्यांच्याशी कोणी वाद नाही करू शकत. आमचं काम काय, त्यांना चांगले रस्ते करून देणे. आम्ही आज रस्ता केलेला आहे, नक्कीच त्याला तो रुंदीकरण झाला पाहिजे, ब्रॉड झाला पाहिजे, रस्ता मोठा झाला पाहिजे आणि त्यांची माफक अपेक्षा आहे, रस्ता नाही पाणी. बाकी ते कर्मनगरीवाल्यांची, विस्थापित लोकांची, बाकी काय ते बाहेरून आलेली लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या मताशी मी सहमत आहे. पाण्याबाबत जो काही दिरंगाई झाली टॅपिंगची, त्या मताशी मला खंत आहे, त्यांच्याबाबत अतिशय खंत आहे. पण आता माझ्या हातात पण काय उरलं नव्हतं शेवटला, एक हे सत्तांतर झाल्यानंतर आणि माझा कालावधी संपला, माझ्या मिटिंगही बंद झाल्या, त्याच्यामुळे तो विषय. आणि यांचा जो काही चार गावचा आमचा विषय आहे, कुठला 1200 कनेक्शन आहेत हे चार गावांमध्ये, 600 कनेक्शन मंजूर आहे, तोही कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. अधिकाऱ्यांना सांगायला गेलं बघतो सांगतो, कधी फोन उचलतात कधी उचलत नाही, याची खंत मला आहे. कारण कसं आहे, ठीक आहे, देर आहे दुरुस्त, काही थोडेच दिवस आहेत की जास्त दिवस नाही राहिले. आणि भोईर साहेब आज तरी मला वाटतं की निवडून येणार आणि उरलेली कामं हे आम्ही तडीस नेणार.
सर, तुम्ही असुविधेचा पाढाच वाचलात, परंतु सुभाषजी भोईर साहेब आता निवडणुकीला उभे टाकलेले आहेत आणि मतदारांचा पाठिंबा या ठिकाणी मिळतोय कल्याण ग्रामीणमध्ये. परंतु सुभाषजी भोईर साहेबांनी जी 2014 ते 19 मध्ये लीड घेतली होती 44,000ची, आता साहेबांना किती लीड मिळेल?
नाही, तिन्ही उमेदवार तसे चांगलेच, म्हणजे चांगले म्हणजे थोडक्यात स्ट्रॉंग आहेत. आता राजू दादा हा रनिंग आमदार आहे आणि राजेश मोरे साहेब आहेत, ते सुद्धा तसे एक पक्षाचं सरकारमधल्या पक्षाचे उमेदवार आहेत. मी पाठीमागं की बाबा हे ना होणार, म्हणजे कोणाला कमी नाही लेखणार मी. आणि परंतु काही तेवढा लीड नक्कीच नाही मिळणार, कारण थोडासा मीही या समाजकारणात राजकारण 25-30 वर्ष असल्यामुळे नक्कीच, पण काही ना काही म्हणजे थोड्याफार फरकाने का होईना, एक 10-15 हजाराने का होईना, पण भोईर साहेबच निवडून येणार एवढी मला तरी खात्री.
आता काय सांगाल, आता तुमच्या खोनी गटातल्या किंवा कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातल्या जी जनता आहे, जनता ही सुज्ञ आहे, ज्ञानी आहे, सज्ञान आहे, त्या जनतेला कोणत्या प्रकारचं आवाहन करणार आहात की सुभाषजी गणू भोईर साहेबांना का निवडून द्या?
नाही, सुभाष भोईर साहेबांना निवडून देण्याचं की त्यांनी जे 2014-19 ला आणि त्यांचा सतत संपर्क आहे, ते जरी 19च्या नंतर 24 पर्यंत ते ठीक आहे, कोरोना पण हे आपलं कोरोना नंतर आलं किंवा हे पक्षांतर झालं वगैरे, थोडे थांबले हे गोष्ट खरीच आहे, पण त्यांचं जे रिलेशन आहे किंवा सुख दुःख किंवा जे काही त्याच्यामध्ये ते कधी थांबले नाही. मी आव्हान एवढंच करीन माझ्या खोनी गटातील आणि कल्याण ग्रामीण मतदारसंघासाठी आली की भोईर साहेबांना संधी परत द्यावा आणि जे काय आपली उरली सुरलेली कामं असतील तर ती नक्कीच करून घ्यावा, आम्ही त्याच्याशी बांधील राहू.
हे एवढं मी जनतेला आवाहन करतो.
हे होते माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील. यांनी कल्याण ग्रामीण आणि खोनी गटातील जे काही मतदार आहेत, जे सदनान मतदार आहेत, त्यांना आवाहन केलेलं आहे की सुभाष गणू भोईर साहेब हे किती सरस आहेत आणि जे काही कामे बाकी आहेत ते कामं करण्यासाठी सक्षम उमेदवार आणि आमदार विधानसभेवरती निवडून द्यावं असं त्यांनी आवाहन केलेले आहे. आणि परंतु जे प्रतिस्पर्धात्मक जे आहेत, धनदांडगे प्रतिस्पर्धक आहेत, जसं आजी आमदार राजूदादा पाटील असतील किंवा राजेश्री मोरे असतील, सत्ताधारी उमेदवार आहेत आणि हे सुभाष गणू भोईर हे तीन उमेदवार धनदांडगे आहेत आणि यांचे प्रतिस्पर्धक आव्हान खूप मोठं आहे. तरीही 2014 ते 19 मध्ये जे काही साहेबांनी मतं घेतली होती, स्वतः मतं आपल्या पाड्यात घेतली होती 44,000च्या वरती, ते मतदान तेवढे भेटणार नाही, परंतु 10 ते 15 हजारापर्यंत साहेब लीड गाठतील आणि ह्या विधानसभेवरती पुन्हा त्यांचा जी मशाल आहे, धगधगती मशाल पुन्हा विधानसभेवर धडकेल असं त्यांचं मत आहे. आणि जे कर्मनगरी जे काही 14 गावातले जे काही नागरिक आहेत ज्याला पाणी भेटले नाही त्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. रस्त्याची दुरावस्था असेल ते दुरावस्था पुन्हा ते सुव्यवस्थेमध्ये आणतील असं त्यांनी आता सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी आपल्या मत व्यक्त केलेलं आहे. परंतु आता हे तिन्ही उमेदवार आता येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे आणि मतदार हा राजा सुज्ञ आहे आणि मतदाराला सांगायची गरज नाही, मतदार हाच राजा आहे आणि जनता हीच प्रजा आहे आणि जनता ही कोणत्या पाड्यात कोणाच्या पाड्यात किती मत पाडतं आणि सुभाष भोईर साहेबांना किती मताने निवडून देतं हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. कॅमेरामॅन श्रीनाथ सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, उत्तर शिव 14 गाव, डोंबिवली.